नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यामधील सराव संच 3.4 यातील उदाहरणे अभ्यासत आहोत. त्यामध्ये 3 आणि 4 उदाहरणे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवलेली आहेत. आता आजच्या व्हिडिओमध्ये त्यापुढील उदाहरणे आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक 5 बघा काय आहे, कोणताही आयत हा चक्रीय चौकोन असतो हे सिद्ध करा. आता आयताचे गुणधर्म तुम्हाला माहीत आहेत काय आहेत ते. आयतामध्ये समोरासमोरील बाजू या काय असतात, एकरूप असतात. त्याचे चारही कोन हे काय असतात, काटकोन असतात. या गुणधर्मावरून आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे. यामध्ये पक्ष बघा काय आहे, चौकोन ABCD हा आयत आहे आणि साध्य काय करायचं आहे, चौकोन ABCD हा चक्रीय चौकोन आहे. सिद्धता बघा कशी लिहायची, चौकोन ABCD हा आयत आहे हे आपल्याला पक्षामध्ये दिलेलं आहे. म्हणून कोन A बरोबर कोन B बरोबर कोन C बरोबर कोन D बरोबर 90 अंश, कारण आयताचा प्रत्येक कोन काय असतो, काटकोन असतो. म्हणून कोन A अधिक कोन C बरोबर 90 अंश अधिक 90 अंश बरोबर 180 अंश. त्याचप्रमाणे कोन B अधिक कोन D बरोबर 180 अंश. म्हणून चौकोन ABCDच्या सम्मुख कोनांच्या जोड्या पूरक आहेत. म्हणून चौकोन ABCD हा चक्रीय चौकोन आहे. चक्रीय चौकोनाच्या प्रमेयाचा व्यत्यास यावरनं हे उदाहरण आपण सोडवलेलं आहे. प्रश्न क्रमांक 6 बघा, आकृतीमध्ये रेख YZ आणि रेख XT हे त्रिकोण WXY चे शिरोलंब बिंदू P मध्ये छेदतात, तर सिद्ध करा चौकोन WZPT हा चक्रीय आहे आणि बिंदू X Z TY एकाच वर्तुळावर आहेत. आता यामध्ये तुम्हाला जी आकृती दिसते त्या आकृतीमध्ये कोन Z आणि कोन T काय आहेत, 90 अंशाचे आहेत आणि ते T हा बिंदू काय आहे, WY या रेषेवरती लंब आहे, XT ही रेषा WY या रेषेवर लंब आहे आणि ZY ही जी रेषा आहे ती काय आहे, या WX या रेषेवरती लंब आहे. आता इथे बघा, पहिला जो प्रश्नाचं उत्तर कसं लिहायचं ते बघा. रेख YZ आणि रेख XT हे त्रिकोण WXY चे शिरोलंब आहेत, म्हणून कोन WZP बरोबर 90 अंश आणि कोन WTP बरोबर 90 अंश.
म्हणून कोन WZP अधिक कोन WTP बरोबर 90 अंश अधिक 90 अंश बरोबर 180 अंश हे आहे विधान क्रमांक 1. म्हणून चौकोन WZPTमध्ये कोन W अधिक कोन ZPT अधिक कोन WZP अधिक कोन WTP बरोबर 360 अंश. का कशावरनं? चक्रीय चौकोनाच्या चार कोणांची बेरीज 360 अंश असते. म्हणून कोन W अधिक कोन ZPT अधिक 180 अंश बरोबर 360 अंश हे कशावरनं आपण म्हणतोय? विधान क्रमांक 1. त्यानंतर कोन W अधिक कोन ZPT बरोबर 360 अंश वजा 180 अंश. म्हणून कोन W अधिक कोन ZPT बरोबर 180 अंश. म्हणून चौकोन ZPTचे सम्मुख कोन परस्परांचे पूरक आहेत. हे आपण कशावरून म्हणतोय? तर विधान क्रमांक 1 आणि 2 वरून. म्हणून आपण काय म्हणू शकतो की चौकोन WZPT हा चक्रीय चौकोन आहे, चक्रीय चौकोनाच्या प्रमेयाचा व्यत्यास. आता इथे त्यांनी जो दुसरा प्रश्न विचारलेला आहे त्याचं उत्तर बघा कसं लिहायचं. रेख XYच्या एकाच बाजूस कोन XZY व कोन XTY आहेत. तसेच XZY कोन XZY अधिक कोन XTY बरोबर 90 अंश अधिक 90 अंश बरोबर 180 अंश. याचं कारण जे आपण प्रमेय बघितलेलं आहे त्याचं इथे कारण असं लिहायचं, ते प्रमेय इथे लिहायचं की रेषेच्या दोन भिन्न बिंदू, रेषेचे दोन भिन्न बिंदू हे त्या रेषेच्या एकाच बाजूला असणाऱ्या दोन भिन्न बिंदूंशी एकरूप कोन निश्चित करत असतील तर ते चार बिंदू एकाच वर्तुळावर असतात. हे प्रमेय आपण अभ्यासलेलं आहे, ते आपण इथे लिहायचं कारणामध्ये. म्हणून बिंदू X, Z, T, Y हे एकाच वर्तुळावर आहेत हे सिद्ध झाले. अशा प्रकारे आपला हा प्रश्न सोडवून झालेला आहे.